शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज एक जुलै, वार सोमवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कापूस खरेदी कोणत्या बाजार समितीमध्ये कधीपर्यंत सुरू राहणार आहे. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण काय करूया, आजचे भाव बघू, तेही पावतीसहित. मानवतची पहिली पावती सात हजार नऊशे पस्तीस रुपये भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी पावती आहे, आज बाळासाहेब शिंदे नावाच्या शेतकऱ्यांना सात हजार नऊशे चाळीस भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची पावती आहे मानवतची, सात हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव शेतकऱ्याला आपल्याला आज बघायला मिळत आहे. त्यानंतर विठ्ठल नरहरी कदम या शेतकऱ्यांना सात हजार नऊशे साठ रुपयाचा भाव मानवतला आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज अमरावती या ठिकाणी ऐंशी क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जुलै महिना सुरू आहे आणि मागच्या वर्षीचा जवळपास हंगाम आता संपल्यात जमा आहे. तर शेतकऱ्यांनी जवळपास सर्वांनीच कापूस विकलेला आहे. मोजके शेतकरी अजूनसुद्धा असे आहे की जे अजून कापूस विकणे बाकी आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की मानवत येथून ताजी अपडेट अशी आहे की मानवत येथे अकरा जुलैपर्यंत कापूस खरेदी सुरू राहणार आहे. त्यानंतर कापूस खरेदी बंद राहणार आहे. इतर बाजार समितीचे अपडेट पुढच्या व्हिडिओत सांगतो. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया.